Seva Bharti Paschim Maharashtra या संस्थेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी भोईनी गावामध्ये बोरवेलचं पुनर्भरणी करतोय. बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात महिला मंडळ आलेलं आहे आणि ते दगडाच्या साहाय्याने जो बोरवेल आहे त्याची पुनर्भरणी करतायत आणि मोठ्या प्रमाणात इथे दगड वाहत आहेत सगळे. छान अशी लाईन केली आहेत आणि एकमेका सहाय्य करू या ब्रीदवाक्यासारखंच ते काम करतायत. पण बघू शकतो पुढे कशीही प-, भरणीचं काम खाली चालू आहे. तर बघा या ठिकाणाहून सगळी दगडं येत आहेत आणि ह्या ठिकाणी बोरवेल आहे. या शोष खड्ड्यामध्ये ती पूर्ण टाकली जात आहेत आणि अशा प्रकारे बोरवेलची पुनर्भरणी केली जाते आहे. मोठ्या प्रमाणात दगड मोठी दगड टाकली जातील, त्याच्यावरती त्यानंतर बारीक दगड टाकले जातील. सेवा भारतीतर्फे जे इथे बोरवेलचं पुनर्भरण चालू आहे हे पाहण्यासाठी लवासामधील काही ज्येष्ठ नागरिक देखील आले आहेत आणि त्यांच्याशी, अ, या ठिकाणी सेवा भारतीचे कार्यकर्ते आपल्याला चर्चा करताना दिसत आहेत.
बघू शकता आतमध्ये एक रिंग टाकली आता. आता त्या दोन इंचाच्या फूट पाईपला होल मारले आणि त्यामध्ये पुन्हा खडी भरून पुनर्भरण करतायत. त्याचबरोबर त्या पाईपला देखील सपोर्ट मिळणार आहे, म्हणून आतून आणि बाहेरून त्याला खडी टाकली जाईल की येणारं पाणी हे फिल्टर होऊन आत जाईल. हे अशा प्रकारे पूर्ण आपण, अ, पुनर्भरण केलेलं आहे. मोठी दगडं, नंतर बारीक, त्यापेक्षा थोडी बारीक खडी, नंतर एकदम बारीक खडी, असं करून पूर्ण असं हे, अ, केलेलं आहे. हे लवासावरचं एक गाव आहे, बघू शकता आपण या ठिकाणी सुंदर असे डोंगर आहे. आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर एवढी गार हवा वाटते की आपण हिमाचल प्रदेशात कुठेतरी आलो आहे, एवढं सुंदर आहे. हे जे सी बीच्या साह्याने आता हे दगडं भरायचे काम चालू आहे. आता हे पुनर्भरण होईल पूर्ण. हे अशा प्रकारे संपूर्ण बोरचं पुनर्भरण झालेलं आहे. मोठे दगड, नंतर पाच नंबर खडी, नंतर एक नंबर खडी, अशा सगळ्या प्रकारे हे केलेलं आहे. बघू शकता इथे पूर्ण हे भरून झालं आहे आता. आणि आता ही मातीसारखी करतायत.
पुनर्भरणी करण्यासाठी जी या ठिकाणी सेवा भारतीची टीम आली होती, ही संपूर्ण टीम आपण या ठिकाणी बघू शकता. यांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण पुनर्भरणी करण्यात आलेली आहे.
भोईनी गावामधल्या ह्या कुटुंबासाठी आपण पुनर्भरणी केली आहे. भोईनी गावच्या नागरिकांचा सत्कार केला जातो आहे. त्यांनी गावामध्ये आपल्याला जे सहकार्य केलं त्यासाठी.
आणि ह्या प्रमाणे त्यांचंही त्या गावासाठी अशा वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून तीन विहिरी त्यांनी त्यांच्या गावासाठी तयार करून घेतल्या पाण्याच्या. त्यांचं खूप मोठं योगदान आहे त्या गावासाठी.
आमच्या गावामध्ये शाळा नव्हती, शाळा मंजूर करून आणली, शाळा बांधली.
आणि आज
म मशानभूमी नव्हती, ते पण मंजूर करून आणली. लाईट नव्हती, ते पण मंजूर करून आणलं.
आज हे सगळा जो सोहळा आपला हे हे आता काही जणांचा प्रातिनिधिक आपण सत्कार केला, पण खरंच म्हणजे सुरेशचे बाबा आहेत, त्याच्या घरातले सगळे आहेत, कुटुंबीय आहेत. आठ वाजता ड्युटीला जायचं असतं, तर आम्ही आलो की सकाळी चार वाजल्यापासून उठून सगळी तयारी करून मग आठ वाजता ड्युटीला, म्हणजे अशी ही सुरेश आणि ते सगळे काहीतरी बोलतील आपल्याशी आणि मग त्यानंतर आपल्या या आजच्या याचा.
आज सेवा भारती या संस्थेच्या वतीने आपण भोईनी गावामध्ये श्रम शिबिर आयोजित केलं आणि त्याच्यामध्ये सगळेजण अगदी आनंदाने सहभागी झालात. आमच्या गावासाठी खूप महत्त्वाचं म्हणजे आपण रिचार्ज पीठ किंवा वृक्षारोपण ही सगळी कामं केलीत. खूप आम्हाला आनंद झाला आपण इथपर्यंत आलात. आपण असंच पुन्हा कायमस्वरूपी आमच्या गावासोबत आपलं प्रेम असंच राहू दे, पुन्हा यावं. आम्हाला खूप आनंद होतो आपण इथपर्यंत आल्यानंतर. शहरातल्या लोकांना ग्रामीण भागातल्या जीवनाचा आनंद कसा घ्यावा हे खूप काही शिकायला मिळतं. कारण जसं आम्हाला शहरामध्ये गेल्यावर असं वाटतं की काहीतरी वेगळं वाटतं, तसं शहरातून गावाकडे आणि प्रत्येकाला गावाकडच्या मातीशी एक नातं नाळ जुळलेली असते प्रत्येकाची. ती एक हे करण्यासाठी आपण आता थोडक्यात सेवा भारती पुणे शहर अध्यक्ष मेंढजोगी सर यांचा एक छोटासा सत्कार करूया. उपसरपंच भोईनी हे करतील. या पाहुण्यांचा आलेला स्वागत करण्याचा कार्यक्रम सकाळी नियोजन असतं, परंतु सकाळी आपल्या येण्याचा थोडासा टायमिंगमध्ये आणि सकाळी सहा वाजता आम्ही काम सुरू केलं, त्याच्यामुळे थोडासा चेंजेस झाला.
सर्व सेवा भारतीच्या आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी हा स्वीकारलेला आहे.
त्याचप्रमाणे ज्यांनी अकरा बारा वेळा इथपर्यंत खेपा घातल्या ते पाणी प्रकल्प प्रमुख आणि बाकीचे त्यांच्यासोबत येणारे सर्व काही, तर मी फक्त त्या भावे काका आणि भिडे काका या दोघांनाही इथं आमंत्रित करतोय की आपण आपला सत्काराचा स्वीकार करायचा आहे. अजून एक टोपी दे. फोटो घ्या. थांबा, तुम्हाला पण टोपी घालायची, मग फोटो घ्या. हा, आता फोटो घ्या. संभाजी विभाग अध्यक्ष सौ विद्या करंबळेकर
विद्याताई सरपोतदार.
मारतो,
माझा नाही, काम करणाऱ्यांचा करा, आम्ही न करणाऱ्यांचा नको.
त्यांचा सत्कार ताई तुम्ही करा. त्याचप्रमाणे सेवा भारती सचिव संदीप गुजर सर,
ए बोलू नका.
सर या. त्याचप्रमाणे आपण तांबे काकांना फोटो.
तुमचा उल्लेख करायचा ते सुरेश झोरे. गेल्या दिवाळीला आपण दिवाळी भेट दिल्यापासून माझी आठवी किंवा नववी फेरी असेल भुईनीला. या गावच्या लोकांबद्दल एक अतिशय चांगलं मत काल जास्ती डेव्हलप झालं एकदम, चांगलं मग होतंच, जास्ती डेव्हलप झालं. काल रात्री आल्यानंतर सुरेश झोऱ्यांनी आम्हाला चौघांनाही आग्रह केला की इथे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ते लवासामध्ये राहतात, त्यांना तुम्ही जरूर भेटा. त्यांचं नाव बिस्त ना,
Biren Das.
Biren Das.
Biren Das.
Biren Das, त्यांना आम्ही भेटलो आणि त्यांच्यापैकी पाच ज्येष्ठ आणि अतिशय मोठ्या पदावर काम केलेली माणसं आपला हा प्रकल्प पाहायला आज आली होती. आपले सगळे पदाधिकारी हे आपापल्या कामात व्यग्र होते श्रमशिबिरात. काल रात्री आम्ही जे चौघेजण गेलो त्यापैकी भाटे काका, भिडे काका आणि भावे काका हे त्या श्रमशिबिरात पूर्णपणे व्यस्त असल्यामुळे ह्या पाच जणांना शी बोलायची संधी मला मिळाली. त्या लोकांनी एक छोट्या शब्दात त्यांच्या अपेक्षा सांगितल्या. अगदी सांगायचं तर त्यांनी सांगितलं की भुईणीतले लोक आमच्या बंगल्यांची कामं करतात, माळी काम करतात, आमच्या बागा फुलवतात, तशा त्यांच्या बागा फुलाव्यात अशी आमची इच्छा आहे, अशी त्या ज्येष्ठांची अपेक्षा आहे. त्यांची जी सोसायटी आहे ती जवळजवळ एकशे वीस ज्येष्ठ नागरिकांची आणि सगळे सुशिक्षित आणि उत्तम पदावर काम केलेले आहेत. आज एक गृहस्थ आले होते, त्यांनी डॉक्टर अब्दुल कलामांबरोबर काम केलेलं आहे अहमदाबादला. दुसरे जे गृहस्थ आहेत ते कॅन्सरच्या रोग्यांना हॉस्पिटलने कशा प्रकारे माहिती दिली पाहिजे रोगाबद्दल याच्याबद्दल स्वतःचं एक ॲप तयार करतायत. त्या लोकांनी आपल्याला सेवा भारतीला अशी विनंती केली आहे की तुम्ही आम्हाला काही सहाय्य केलं तर आपण एकमेकांच्या सहाय्याने आपण काही इथे भुईनी गावात चांगलं काम करू. त्यापैकी एक खन्ना नावाचे गृहस्थ आले होते, त्यांचा मुलगा ऑस्ट्रेलियामध्ये मास कम्युनिकेशन क्षेत्रात काम करतो आणि भुईणीमध्ये शाळा नाहीये ह्याची खंत ऑस्ट्रेलियात बसलेल्या माणसाला आहे. आणि त्यांनी सांगितलं, मी सगळी शिक्षणाची व्यवस्था एकही शिक्षक नसताना मुलांना शिक्षण कसं देता येईल याची सगळी टेक्नॉलॉजी मी तुम्हाला ऑस्ट्रेलियातून तुम्हाला पाठवतो, ती इम्प्लिमेंट करायला आपल्याकडे माणसं असली तर आपण ते काम करू शकतो. त्या लोकांची स्वतंत्र केव्हा तरी आपण सेवा भारतीतर्फे भेट होऊ.
आपल्यापैकी ज्यांना असं काही काम करण्यात इंटरेस्ट आहे की दूरस्थ शिक्षण हा एक नवीन संकल्पना आपल्या सरकारतर्फे येते, समाजातर्फे येते, आपणही ती काही प्रमाणात राबवलेली आहे. तर असे आपल्यापैकी जे कोणी काम करणारे असतील त्यांचं जर सहकार्य मिळालं तर हे जे पाच प्रमुख लोक आणि त्यांना सहाय्य करणारे जे शंभर सव्वाशे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या सहाय्याने आपण भुईनीमध्ये चांगलं काम करू शकू. त्यांना आरोग्य, शिक्षण आणि हॉर्टिकल्चर म्हणजे ज्यांचं उत्पन्न डायरेक्ट वाढवता येईल अशा तीन प्रकारच्या कामात मदत करायची आहे. आपल्याला सहाय्य करायचं जे काय होईल ते. भुईनीच्या लोकांना मी मुद्दाम सांगतो की ह्या संधीचा फायदा कसा घ्यायचा त्याची आम्हाला सुद्धा काहीतरी फीडबॅक पाहिजे. तो एक फीडबॅक, एक साधा उपक्रम मी सांगणार आहे. पुढच्या वेळेला भुईनीत येताना आम्हाला कुठेही प्लास्टिक दिसता कामा नये, कारण इथले सगळे शेतकरी ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करतात आणि ह्या ऑर्गॅनिक पद्धतीच्या शेतीला आणि पाणी पुरवठा कमी होण्याला जमिनीमध्ये घुसणारं प्लास्टिक हे फार मोठ्या प्रमाणावर जबाबदार आहे. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती आहे, मोठ्यांना छोट्यांना, ह्या आता ज्या बॅग्स येतात कुठल्याही सिमेंटच्या किंवा ह्याच्या, त्याचे होणारे तुकडे सुद्धा जमिनीत वर्षानुवर्ष टिकून राहतात, जमीन खराब करतात. तर ही भुईनीच्या लोकांनी एक प्राथमिक आमची अपेक्षा पूर्ण केली आणि अत्यंत गंभीरपणे पूर्ण केली तर आपल्याला सुद्धा या गावात काम करायला उत्साह मिळेल, तिथल्या लोकांना उत्साह मिळेल. आपलं नाव ऐकून इथले काही ज्येष्ठ श्रेष्ठ अनुभवी माणसं आपला प्रकल्प पाहायला येतात, आपल्या खर्चाने येतात. ही आपल्याला सुरेश झोरांमुळे मिळालेली देणगी आहे. आपण सेवा भारतीचे सगळं कार्यकर्ते आणि भुईणीचे ग्रामस्थ या संधीचा पुरेपूर फायदा उठवूया एवढी विनंती. धन्यवाद.
सेवा भारतीचे पुणे शहराचे जे संयोजक आहेत ते थोडक्यात समारोप करतील. त्यानंतर आपण आज ज्यांच्या घरी काम केलं, म्हणजे ज्यांच्या शेता बोरवेलचं काम केलं, एक चांगला प्रकल्प आम्हाला सगळ्यांना शिकायला मिळाला, जो इथे सगळीकडे जर करून घेतला तर पाणी वाढण्याच्या दृष्टीने चांगलं हे होईल, म्हणून हा प्रायोगिक तत्वावरती तो होता. तर त्या ग्रामस्थांच्या म्हणजे त्या घरांच्या वतीने जोरे मनीषा आहे, सुनीता आहे, त्यांच्या कुटुंबियांतर्फे आपले जे सगळे भगिनी वर्ग या ठिकाणी आहेत त्यांना हळद कुंकू होणार आहे आणि मग आपण सगळेजण इथून निघणार.
माननीय सरपंच भोईनी टेमघर, दोन्ही गावातले ग्रामस्थ, त्यांचे नातेवाईक, उपस्थित सर्व सेवाभारती कार्यकर्ते, नंतर संभाजी भागाचे उपाध्यक्ष आणि संभाजी भागाचे सचिव, मला सर्वांचं खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन करतो, गावाचंही आणि आपण सर्व कार्यकर्त्यांचंही, की मुळात म्हणजे गावाने आपल्याला अशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली आणि त्याच्यासाठी आपण सर्व कार्यकर्ते मनापासून आणि तनापासून आणि धनापासून इथे आपण खऱ्या अर्थाने उपलब्ध झालो, इथं राहिलो आणि आजचा जो आपला उपक्रम आपण ठरवला होता तो पार पडला असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांचं खरंच मनापासून अभिनंदन. सर्वां सर्वांनी त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या आहेत. आपणा सर्वांना कदाचित कल्पना नसेल की आपण जगभरातली एक मोठी संघटना आहे सेवा इंटरनॅशनल आणि भारतामध्ये काम करणारी संस्था म्हणजे सेवा भारती. या मोठ्या संस्थेचे कार्यकर्ते म्हणून आपण इथं आत्ता उपस्थित आहोत. सेवा भारती भारतामध्येच आणि परदेशात दोन्ही ठिकाणी काम करते. त्याचबरोबर पुणे महानगराची आपल्याला माहिती आहे का, तर ती थोडक्यात मी तुम्हाला जस्ट माहिती देतो. सेवा भारती जसं आपल्याकडं संभाजी भाग आहे पुण्यातला संभाजी, आपण सगळेजण संभाजी भाग म्हणून आत्ता आलेलो आहोत. कोथरूड, कर्वेनगर, बावधन असा जो परिसर आहे तो एक भाग म्हणजे संभाजी भाग. असे पुण्यामध्ये नऊ भाग आहेत, नऊ जिल्हे म्हणतात त्यांना, नऊ भाग, नऊ जिल्ह्यांचं पुणे पुणे महानगर आहे. या पुणे महानगरामध्ये साधारणतः छप्पन्न नगर, म्हणजे त्या एका भागाची परत पाच नगरं, म्हणजे कामाच्या दृष्टीने सोयी व्हावी म्हणून चार ते पाच नगरं केली जातात, अशी छप्पन्न नगरं पुण्यामध्ये आहेत. अशी छप्पन्न नगरं. याशिवाय सेवा भारती सेवा क्षेत्रात काम करते. त्याच तसेच सेवा भारती नाव न घेता अशा अनेक संस्था आहेत पुण्यामधल्या ज्या सेवा भारती संलग्न आहेत. अशा बावीस संस्था आत्ता पुण्यामध्ये आपण काम करतो. त्या माध्यमातून असे अनेक कार्यकर्ते आत्ता पुण्यामध्ये जोडले गेले आहेत. यांच्या माध्यमातून आत्ता पुण्यामध्ये जसा आपण संस्कार वर्ग चालवतो किंवा रुग्णोपयोगी साहित्य केंद्र चालवतो, असे पुण्यामध्ये आठशे चार प्रकल्प आपण सर्वजण आपल्यासारखेच कार्यकर्ते जे आपलं नोकरी धंदा सांभाळून या कार्यामध्ये काम करतात, असे सर्वजण मिळून आपण हे आठशे चार प्रकल्प आपण पुण्यामध्ये चालवतो. आणि हे प्रकल्प गेले अनेक वर्ष अव्याहतपणे चालू आहेत. आणि त्याचा परिणाम म्हणजे त्या कार्यकर्त्याच्या मानसिकतेमध्ये तर चांगली वाढ होतेच, परंतु त्या प्रत्यक्ष त्या भागाला किंवा ज्या प्र ज्या एरियात तो प्रकल्प चालू असतो त्या भागाला त्याचा नक्कीच फायदा होत असतो. त्याच्यामुळे असे उपक्रम सतत काम करून कार्यकर्ता निर्माण तर होतोच, पण त्या भागाला नक्की त्याचा त्याचा प्रभाव त्या भागामध्ये होत असतो. त्याच्यामुळे हे असे उपक्रम सतत चालले पाहिजेत, त्याच्यासाठी आपण हातभार लावला पाहिजे. आणि जो कायम आपल्या मना सर्वांच्या मनामध्ये सेवाभाव आहे आणि होता म्हणूनच आपण आज इथपर्यंत पोचलो. आजही मला असं वाटतं की आपण सर्वजण दिवसभर काम करून कोणी दमलं आहे असं मला वाटत नाही. आत्ता सगळ्यांचे चेहऱ्यावरचे चेहरे बघता दमलं आहे असं मला अजिबात वाटत नाही. त्याच्यामुळं खरंच मनापासून अभिनंदन. परंतु हे सगळं आपण केलं हे आजच्या दिवसापर्यंतच करायचं का? तर मला असं वाटतं आपण इथं थांबून चालणार नाही. तर आपल्याला हे काम पुढं न्यायचं असेल हे सतत काम करायला पाहिजे. कोणतंही काम आज सकाळच्या ह्याच्यामध्ये पण कोणी म्हटलं, बहुतेक विद्याताईच म्हटलं मगाशी की काम सुरू करणं हे सोपं असतं, पण ते चालवणं खूप अवघड असतं. ते काम चालवणं हे आता भाटेवहिनींना चांगलं माहिती आहे, पंचवीस वर्ष ते एक संस्था चालवतात, किती कष्ट असतात. एक छोटासा उपक्रम आपण अनेक लोक अनेक कार्यकर्त्यांनी छोटा उपक्रम चालू केला, तो चालवण्यासाठी या रविवारी जर संस्कारवर दहा मुलं आली तर पुढच्या रविवारपर्यंत येतील का नाही गॅरंटी नसते. असे उपक्रम वर्षभर चालवणं हे खूप जिकिरीचं काम असतं. त्याच्यामुळे असे उपक्रम चालवणं आणि ते आपल्या सर्वांमध्ये पोचवणं हे एक मोठं काम असतं. असे उपक्रम सतत चालले पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्या सर्वांना एक आव्हान आहे की आत्ता इथनं घरी गेल्यानंतर हे विसरून जाऊन चालणार नाही. आता मनामध्ये आपण पक्क केलं पाहिजे की इथनं मी पुढे गेल्यानंतर मी संकल्प काय करणार, मी इथनं गेल्यानंतर माझ्या भागासाठी, माझ्या पुणे भागासाठी, माझ्या बांधवांसाठी मी कोणता उपक्रम स्वतः चालवणार. आत्ता जो आपण उपक्रम केला आत्ता आजचा हा सामूहिक उपक्रम झाला, परंतु संस्कार वर्गासारखा एक उपक्रम असेल किंवा कुठे शाळेत जाऊन थोडं एक तास शिक शिकवणी असेल किंवा इंग्लिशचं शिकवणं असेल, असे वैयक्तिक उपक्रम जे असतात हे असे उपक्रम वाढले पाहिजेत. त्यासाठी मी संकल्प काय करणार आज आजपासून संकल्प कसा असला पाहिजे, मी दोनच उदाहरण दिलं आणि मी आपलं माझं बोलणं थांबेल. संकल्पासाठी आपण दोन उदाहरण घेऊया. बिहारमधलं माझी नावाचं एक इसम होतं, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. माझी माझी हे बिहारमधल्या एकदम रुरल पाटण्यापासून दूर एका खेड्यामध्ये राहत असलेलं दाम्पत्य होतं. बायको आजारी पडली म्हणून माझी, त्यांचं वय त्यावेळेस साठ का बासष्ट होतं, बायको आजारी पडली परंतु केवळ तिला न्यायला रस्ता नाही आणि त्यामुळे ती पोचू शकले नाहीत, त्यामुळे त्या पत्नीचा मृत्यू झाला. त्या दिवशी त्यांनी निश्चय केला की माझी पत्नी या रस्त्यामुळं, रस्ता झाला नाही म्हणून गेली, अन्य कोणाची पत्नी, अन्य कोणाची बहीण, अन्य कोणाचा भाऊ ह्या अशा कारणामुळं त्याचा मृत्यू होता कामा नये. मग त्यांनी काय केलं, त्यांनी समोर दिस असं समोर आता जसा डोंगर आहे, हा डोंगराच्या पलीकडेच ते गाव होतं, परंतु जायला रस्ता नसल्यामुळं ते जाऊ शकले नाही. त्यांनी काय केलं, छन्नी हातोडी घेतली आणि तो डोंगर खोडायला सुरुवात केली. लोकांनी त्यांना मूर्खात काढलं. पहिले काही दिवस त्यांच्या पूर्णपणे हा ह्या माणसाला वेड लागलेला आहे, एकटाच जातो सकाळ दिवस सकाळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत जातो, खणतो आणि येतो. असं करत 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 जवळजवळ सतरा का अठरा वर्ष लागली. अठरा वर्षांतर असं चित्र निर्माण झालं, त्या डोंगरामध्ये बरोबर एक भेग पडली होती आणि त्याच्यामधून रस्ता तयार झालेला होता. याची दखल आपल्या सरकारने घेतली आणि त्यांना पद्मश्री अवॉर्ड दिलं. हा झाला संकल्प, एका व्यक्तीने ठरवून केलेला संकल्प, मनाची दृढता कायम केलेली आहे आणि आतनं संकल्प निर्माण झालं. दुसरं उदाहरण घेऊ, थिकम्मा असं काहीतरी नाव आहे, कर्नाटकामधली एक स्त्री आहे, ती वय वर्ष साठ शहाऐंशी सत्याऐंशी आता त्यांचं वय असेल. त्यांनी काय काय केलं, त्यांना मुलगा नव्हता, मग त्यांनी काय करायचं, मुलगा मुलगी कोणी नव्हतं, अपत्य नव्हतं, मग काय करायचं, मग त्यांनी रस्त्याच्या कडेला जी वडाची झाडं असतात ती वडाची झाडं लावायला सुरुवात केली. हळूहळू तीन ते चार वर्षामध्ये अशी झाडं लावायला सुरुवात केली. पंचेचाळीस किलोमीटरचा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये तीनशे पंच्याऐंशी झाडं लावली. ती तीनशे पंच्याऐंशी झाडं नुसती लावली नाही, म्हणजे आज आपण वृक्षारोपण केलं, वृक्षारोपण केल्यानंतर ते वृक्ष वाढणं गरजेचं आहे. ते आत्ता रोपाचं रूप रूपांतर त्या पूर्ण वृक्षात होणं गरजेचं आहे. त्याला दररोज पाणी, हा आज यांनी सांगितलं होतं, कोण जाधवांनी सांगितलं होतं उदाहरण, की मी ते सायकलवर जाते आणि तिथं दररोज पाणी घालते. हे सातत्यानं करण्याचं काम आहे. त्या महिलेने सलग सतरा अठरा वर्ष त्या झाडांना पाणी घातलं. पंचेचाळीस किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे त्या वडाच्या झाडाच्या छायेने पूर्णपणे भरलेला आहे. अनेक लोक आता तिथं वास्तव्याला, म्हणजे अनेक पक्षी पशु पशुपक्षी तिथे वास्तव्याला असतात. लोक जाणाऱ्यांना त्या रस्त्यावर थांबले असतात. ह्याला म्हणतात संकल्प. पुन्हा सरकारने त्याची नोंद घेतली आणि त्यांना पद्मश्री दिलेला आहे. वैयक्तिक संकल्प आपण मनाशी ठरवलं तर काय होऊ शकतं याची दोन चांगली उदाहरणं आहेत. मला असं वाटतं आपण सर्वांनी इथून जाताना अशा प्रकारचा एक मनामध्ये दृढ संकल्प आपण करावा आणि पुढच्या काळामध्ये आपल्या नगरामध्ये, आपल्या भागामध्ये, आपल्या जवळच्या एरियामध्ये, आपल्या सोसायटीमध्ये, कदाचित आपल्या घरामध्येच एखादा प्रकल्प, उपक्रम नक्की चालवावा. हीच आजच्या आपण आजच्या जो कार्यक्रमाला आलेलो आहोत त्यासाठी आपण खऱ्या अर्थाने त्याला आपण प्राईज दिलं असं आपण म्हणूयात. आणि आपण सर्वांचे जे उप आपण जे ठरवलं उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाकडे आपण जाण्यासाठी एक छोटीशी वाट आपण धरली असं आपण म्हणूयात. या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतो की आपण एक मनामध्ये दृढ संकल्प करावा आणि पुढच्या काही काळात आपण त्याचं मूर्त स्वरूप बघावं. धन्यवाद.